Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळ मध्ये बंजारा समाजाचा जन आक्रोश मोर्चा. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला ST प्रवर्गाचे आरक्षण मिळाले पाहिजे. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 6/10/2025 रोजी दुपारी 12 वाजता बंजारा समाजाच्या ST आरक्षण मोर्चाला सुरुवात झाली. लाखोच्या संख्येने बंजारा बांधव ST आरक्षण मोर्चात सहभागी झाला होता. जिल्ह्यातून आलेल्या महिला पारंपरिक वेशभूषा मोर्चेकरांचे लक्ष वेधत होते. जय सेवालाल, जय गोर, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अभी नहीं तो कभी नहीं अशा घोषणांनी परिसर धुमाधूम गेला होता. वनवासी मारुतीपासून सुरू झालेल्या मोर्चा आर्णी रोड मार्ग संविधान चौक ते समता मैदान येथे मोर्चाचे रूपांतर सभेमध्ये झाले. संत सेवालाल महाराज, वसंतराव नाईक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, काशीनाथ नाईक या सर्व संतांचे व क्रांतिकारकाचे प्रतिमेचे पूजन करून कुमारी राजश्री आडे यांनी संविधानाचे वाचन करून सभेला सुरुवात झाली. सभेला संबोधित करताना हरिभाऊ राठोड म्हणाले, जर बंजारा समाज खंबीरपणे माझ्या पाठीमागे उभा राहिला तर मी बंजारा समाजाला आरक्षण नक्कीच मिळवून देईल. गोर सेनेचे संदेश चव्हाण यांनी सरकारला धारेवर धरून आमचा लढा हा संविधानिक असून सरकारने बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण दिले पाहिजे. अभी नहीं तो कभी नहीं. प्रास्ताविक डॉक्टर DC Rathod यांनी केले तर सूत्रसंचालन राजूदास जाधव यांनी केले. मंचकावर संदेश चव्हाण, गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रवीण पवार, आयुषी राठोड, माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी सभेला संबोधित केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, यवतमाळ.